नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमुळे आजूबाजूला तणावाचं वातावरण असतानाच रत्नागिरीत झालेल्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीतील पहिला दिवस हा निखळ मनोरंजनाचा ठरला. माझ्या आजीचा बॉयफ्रेंड हे अतिशय गमतीशीर विनोदी टायटल असलेल्या नाटकाचं सादरीकरण, कथा, संहिता, दिग्दर्शन, नेपथ्य या प्रत्येक गोष्टी उत्तम असल्याचं दिसून आलं. राजापूर येथील श्री शिवाई सहकारी पतसंस्था यांच्या वतीनं सादर झालेल्या नाटकात शेवटपर्यंत यातील प्रत्येक कलाकारानं आपली भूमिका यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. एकसंध टीमवर्क दाखवायचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला आणि तो यशस्वी ठरला असं म्हणायला हरकत नाही. एका गावात राहणाऱ्या वृद्ध दाम्पत्याच्या जीवनात अचानक घडलेली ही गोष्ट, अर्थात ती प्रत्यक्ष आयुष्यात घडू शकते का, तर आपलं उत्तर असेल नाही. पण एकदा नाटक विनोदी आहे हे समजलं की निखळ मनोरंजन करून घ्यायचं, मनमुराद हसायचं अशी प्रेक्षक मानसिकता करून घेतो आणि त्या सादरीकरणात दम असेल तर त्याचा आनंद घेतो हे नक्की. हाच आनंद श्री शिवाई सहकारी पतसंस्थेच्या या कलाकारांनी दिला. एका गावात रेगे नावाचं वृद्ध दाम्पत्य राहत असतं. रेगेंचा मुलगा शिकायला लंडनमध्ये गेला, तो तिकडच्या गोऱ्या मुलीशी लग्न करून तिथे स्थायिक झालेला असतो. त्यामुळे वडील त्याच्यावर चिडलेले असतात. अगदी त्याचं तोंड सुद्धा त्यांनी पाहिलेलं नसतं. त्याच या रेगे दाम्पत्याच्या लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसाला त्यांचा नातू शुभ आणि त्याची परदेशी प्रेयसी अँजेलिना गावी येतात. अनेक दुःख काळजात लपवून ठेवत आयुष्य जगणाऱ्या या आजी आजोबांच्या जीवनात अचानक एक नवा चैतन्याचा झरा वाहू लागतो. प्रेमळ आजी आणि तर्कट आजोबा त्यांच्या त्यांच्या स्वभावाने या दोन्ही तरुण दाम्पत्याचं स्वागत करतात. अशातच अँजेलिनाला आजीच्या जुन्या काळातील गोष्टी पाहायची इच्छा होते आणि अनेक वर्ष माळ्यावर धूळ खात पडलेली एक पेटी उघडली जाते. या पेटीत जपून ठेवलेल्या जुन्या गोष्टी पाहत असतानाच आजीच्या शाळेतल्या जपून ठेवलेल्या एका वहीत तिला कुणीतरी लिहिलेलं प्रेमपत्र सापडतं आणि तिथूनच संशय नाट्य सुरू होतं. आजीला त्यावेळी मदन बाणे नावाच्या मुलानं ते प्रेमपत्र म्हणजेच लव्ह लेटर लिहिलेलं असतं. त्या पत्रावरून वयाची पंच्याहत्तरी ओलांडलेल्या, लग्नाला पन्नासपेक्षा जास्त वर्ष झालेला नवरा म्हणजेच रेगे आजोबा आजीवर संशय घेऊ लागतात आणि त्यांच्यात भांडणे होतात. आजी सुद्धा आजोबांना बोलत असताना त्यांनाही एकेकाळी रती राणे नावाची मुलगी आजोबांना आवडत असते हे समजतं आणि दोघंही एकमेकांच्या नात्यातील प्रामाणिकपणावरच बोट ठेवतात. एकमेकांचा प्रामाणिकपणा सिद्ध करायचा नाहीतर घटस्फोट घ्यायचा हा निर्णय हे वृद्ध दाम्पत्य घेतं आणि दोघंही कामाला लागतात. शाळकरी वयातील रती राणे आणि मदन बाणे यांना शोधण्यासाठी नातवाच्या मदतीनं सोशल मीडिया, वृत्तपत्राचा आधार घेतात.
त्यातूनच एक वयानं ज्येष्ठ महिला घरात येते आणि आपण रती राणे असल्याचं सांगते. आधी आजोबांबद्दल उलटसुलट बोलणारी रती राणे आजीचा साधेपणा पाहून विरघळते आणि रेगे आजोबा कधीच तिच्या मागे नव्हते किंवा दोघांमध्ये कधीच काहीच नव्हतं असं सांगून आजोबांना प्रामाणिकपणाचं सर्टिफिकेट देऊन टाकते. मग प्रश्न उरतो तो आजीच्या प्रामाणिकपणाचा. त्यातच एका वृद्धाश्रमातून एक फोन येतो आणि मदन बाणे तिथेच राहत असल्याची माहिती मिळते. स्वतः प्रामाणिक असल्याचं सिद्ध झालेले आजोबा आजीवर मात्र सतत आरोप करत असतात. अशातच त्यांच्यात कडाक्याचं भांडण होतं आणि आजोबा घर सोडून जातात. आपल्या नवऱ्यानं आपल्या चारित्र्यावर संशय घेतलाय हे माहिती असूनही त्यांच्यावर निस्सीम प्रेम करणारी आजी दोन दिवस अन्न पाणी न घेता आजोबांचा शोध घेत राहते. दोन दिवसांनी आजोबा येतात ते वृद्धाश्रमातून मदन बाणे याला घरी घेऊन, आणि तिथूनच नाटकाला अजूनच एक कलाटणी मिळते. हास्याच्या कारंजात हे नाटक अधिक प्रभावीपणे प्रेक्षकांना खुर्चीवर खिळवून आणि हसवत ठेवते. सुरुवातीला स्मृतिभ्रंश झाल्याचं नाटक करणारा मदन बाणे शेवटी आपलं सत्य सर्वांना सांगतो. आपल्या आयुष्यातील वाईट प्रसंग सांगताना लग्नानंतर पळून गेलेली त्याची बायको, मोठा झाल्यावर वृद्धाश्रमात सोडून गेला त्यांचा मुलगा, यातून त्याची होणारी घुसमट तो व्यक्त करतो आणि शाळेत आपणच ते प्रेमपत्र आजीच्या वहीत ठेवून पळून गेल्याचं मान्य करतो. मात्र हे आजीला कधीच माहिती नसतं आणि आपलं काहीच प्रकरण नसल्याचं सांगून आजीचा खरेपणा तो सिद्ध करतो. विनोदी बाज असलेलं आणि प्रत्येक कलाकाराने आपली भूमिका अतिशय अचूक निभावलेल्या या नाटकाने उपस्थित रत्नागिरीकर रसिकांना मनोरंजनाचा निखळ आनंद दिला. विनोदी नाटकात आंगिक हावभाव, काही शाब्दिक कोट्या असतातच, नाहीतर ते नाटक पूर्ण होत नाही. नाट्यलेखक, दिग्दर्शक आणि राजापूरचे सुपुत्र राजेश देशपांडे लिखित माझ्या आजीचा बॉयफ्रेंड या नाटकातील प्रसंगानुरूप संवाद, प्रवेश, पात्ररचना, सचिन शिंदे यांचं उत्तम दिग्दर्शन, नेपथ्य, वेशभूषापासून प्रत्येक गोष्ट कौतुक करणारीच होती. त्यातही सगळ्यांच्याच लक्षात राहिले ते आजोबांचं काम करणारे सचिन शिंदे आणि मदन बाणे झालेले विजय मिरगे. या दोघांनीही हे नाटक विनोदाच्या उंच पातळीवर नेलं. त्याला आजी म्हणजेच प्रज्ञा वारणकर, अँजेलिना म्हणजेच प्राची रिंगे, शुभ म्हणजे चैतन्य राव, रती राणे म्हणजे समीक्षा जाधव यांनी उत्तम साथ दिली. विनोदाचं टायमिंग साधणं ही अवघड गोष्ट या नाटकात प्रत्येकानं योग्य साधल्याचं दिसून आलं. अर्थात एकीकडे विनोदानं उपस्थितांना शेवटपर्यंत हसवणाऱ्या या नाटकातून लेखकानं अनेक सामाजिक प्रश्नाकडे प्रेक्षकांचं लक्ष वळवलंय हेही विसरता कामा नये. मोठेपणी आई वडिलांना विसरणारी मुलं, लग्न संस्थेचे महत्त्व, संस्कार, आपली संस्कृती यावर हे नाटक भाष्य करतं. हे हसत खेळतच आपल्या प्रत्येकाची किती जबाबदारी या समाजाप्रती आहे, आपल्या पालकांप्रती आहे हेही दाखवून जातं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.